पत्रकारांची लेखणी म्हणजे रॉकेट आहे, इस्रोच्या वरिष्ठ शास्त्रज्ञ माधवी ठाकरे. नाशिकमध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या राज्यस्तरीय महिला पत्रकार अधिवेशनाचा उत्साहात समारोप. पत्रकारांची लेखणी म्हणजे रॉकेट आहे, ती सामान्य जनतेच्या समस्या उंच आकाशात नेत सरकारच्या आणि समाजाच्या निदर्शनास आणते, असे स्फूर्तिदायक उद्गार इस्रोच्या वरिष्ठ शास्त्रज्ञ माधवी ठाकरे यांनी काढले आहे. त्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या राज्यस्तरीय महिला पत्रकार अधिवेशनाच्या समारोप प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. या अधिवेशनात शास्त्र, पत्रकारिता आणि स्त्री सशक्तीकरण यांचा संगम पाहायला मिळाला. प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी मी टाइम राखून ठेवणे गरजेचे आहे, कारण ती रोज इतरांसाठी झटत असते. स्वतःच्या छंदांना वेळ दिला पाहिजे, अशा प्रेरणादायी विचारांनी माधवी ठाकरे यांनी महिला पत्रकारांना सशक्ततेचा मंत्र दिला आहे. चांद्रयान तीन मोहिमेच्या यशाबद्दल सांगताना त्या म्हणाल्या, चांद्रयान तीन यशस्वी झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी थेट ग्रीसहून आमच्याकडे आले. इस्रोमध्ये त्यावेळी शंभर महिला शास्त्रज्ञ उपस्थित होत्या. तो आमच्यासाठी गौरवाचा क्षण होता. त्यांनी सांगितले की विमान प्रवासात यश मिळवताना डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा प्रभाव, पालकांचे संस्कार आणि स्वतःची जिद्द हे तीन महत्वाचे आधारस्तंभ ठरले. माधवी ठाकरे यांनी सांगितले की सकारात्मक पत्रकारिता ही काळाची गरज आहे. समाज कोणत्या दिशेने विचार करतो हे पत्रकारांच्या मांडणीवर ठरतं. त्यामुळे समाज मन घडवणारी ही लेखणी जबाबदारीने वापरणे अत्यंत गरजेचे आहे. या अधिवेशनात महिला पत्रकारांसाठी विविध उपक्रम राबवण्यात आले. महिला पत्रकारांसाठी विशेष कार्यशाळा, आरोग्य तपासणी शिबिर, सामूहिक संवाद व्यासपीठ आणि प्रेरणादायी अनुभवांची देवाणघेवाण यामुळे अधिवेशन भरगच्च आणि प्रेरणादायी ठरले. मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील यांनी महिला पत्रकारांनी संघटित होण्याची गरज व्यक्त केली. एकजूट म्हणजेच शक्ती, या एकतेतूनच पत्रकार महिलांचे हितसंबंध जपले जाऊ शकतात, असेही त्यांनी सांगितले. या अधिवेशनात मिशन महाराष्ट्र या नावाने महिला पत्रकारांचा स्वतंत्र सेल स्थापन करण्यात आला. पत्रकारिता क्षेत्रात महिलांची एक वेगळी ओळख निर्माण करण्याचा उद्देश हा या सेल मागे आहे. याचवेळी व्हॉइस ऑफ मीडियाच्या विशेष स्मरणिकेचे प्रकाशन माधवी ठाकरे यांच्या हस्ते झाले. रश्मी मारवाडी यांनी अधिवेशनातील दहा ठराव वाचून दाखवले. त्यास वीणा पटणी यांनी अनुमोदन दिले आणि सर्व महिला पत्रकारांनी त्यास एकमताने संमती दिली. या ठरावांमध्ये महिला पत्रकारांचे हक्क, सुरक्षितता, व्यावसायिक विकास आणि संघटनात्मक भागीदारी संबंधी महत्त्वाच्या बाबींचा समावेश होतो. या अधिवेशनात संघर्षातून आत्मविश्वास निर्माण होतो ही भावना प्रत्येक वक्तृत्ववान वक्तृत्वातून आणि उपस्थित महिलांच्या अनुभवांतून प्रकर्षाने जाणवली. विविध जिल्ह्यांतून आलेल्या महिला पत्रकारांनी एकमेकींशी संवाद साधत संघर्षांची शिदोरी आणि प्रेरणादायी कहाण्या शेअर केल्या. कार्यक्रमाच्या समारोपाच्या वेळी उपस्थित सर्व महिलांना व्हॉइस ऑफ मीडियाची शपथ देण्यात आली. पत्रकारिता ही केवळ व्यवसाय नव्हे, ती समाज घडवण्याची प्रक्रिया आहे, असा संदेश या अधिवेशनातून ठळकपणे उमटला. या अधिवेशनाची ठळक वैशिष्ट्ये: इस्रोच्या वरिष्ठ शास्त्रज्ञ माधवी ठाकरे यांचं मार्गदर्शन. मिशन महाराष्ट्र महिला पत्रकार सेलची स्थापना, महिला पत्रकारांसाठी आरोग्य तपासणी व विशेष कार्यशाळा, प्रेरणादायी ठराव संमत, व्हॉइस ऑफ मीडियाची स्मरणिकेचे प्रकाशन, महिलांना सशक्ततेचा आणि सकारात्मक पत्रकारितेचा संदेश. प्रतिनिधी संगीताताई कदम, शिरपूर, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.